डॉक्टर वाघमारे सर आणि उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर तरुणाई फाउंडेशन आणि तरुणाई फाउंडेशन फुटासा यांनी ज्या वेळेला मराठी साहित्य संमेलन आणि संमेलनाचं अध्यक्षपद, म्हणजे खरं तर माझ्या वयाकडे पाहू जाता अध्यक्षपद हे माझ्यासाठी म्हणजे थोडं अवघडच होतं, कारण अनेक कार्यक्रम झाले त्यावेळेला प्रमुख पाहुणे म्हणून, उद्घाटक म्हणून पर्यंतचा प्रवास केला. पण कोणीतरी येतो आणि समोरचं ताट ठेवतोय. भूक नव्हती, पण उद्घाटकाचे स्वप्नही बघितले नव्हते, पण नाही कसं म्हणायचं, मागे पाठिंबा आहे सोसे सरांचा आणि म्हणतात मोठा सन्मान आहे. आता मोठा सन्मान आहे, होकार नकार याच्यातच बराच दिवस गेले आणि मग म्हटलं ठीक आहे. आणि तरुणाई फाउंडेशनचं नाव तरुणाई फाउंडेशन, म्हणजे याच्या आधी खरं तर तरुण अध्यक्ष होते की नाही मला कल्पना नाही, पण असं वाटलं की नाही, यांना कदाचित तरुण व्यक्ती हवी असेल आणि म्हणून ते आपल्याकडे आपल्याला म्हणतात की तुम्ही अध्यक्षपद घ्या. आणि त्यामुळे मी ही जी जबाबदारी आहे, पण थोडं मनामध्ये धाकधूक होती. आजपर्यंत तो तणाव कधीच जाणवला नाही, तो गेले 2 दिवस जाणवला होता, कारण मला संमेलनासाठी भाषण, अध्यक्षाचं भाषण करायचं, अध्यक्षाचं म्हणजे ते संमेलनाध्यक्षाचं भाषण किती गाजलेलं असतं याची माहिती होती आणि त्यामुळे थोडा तणाव होता. आणि बहुतांश काळ दवाखान्यात गेला. साहेब होते आजारी, 8 दिवस दवाखान्यात. भाषण कधी लिहायचं आणि सातत्याने मी सारखं हेच म्हणायचे, चला ना घरी, लवकर घरी जाऊया, अध्यक्षाचं भाषण लिहायचं. हे संमेलन जे आहे त्याच्या मागे माझी ते लवकर बरे व्हावे हा हेतू होताच निश्चितपणे. पण दुसरे असंही वाटत होतं की अरे भाषण राहिलंय, अनेक लोक येतील की जे मी काय बोलतील हे पण ऐकतील.